नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाचे असे शब्दसमुहाबद्दल एक शब्द असणारे शंभर शब्द बघणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. त्यातील पहिला आहे पाऊस पडण्यापूर्वी केलेली पेरणी. पाऊस पडण्यापूर्वी जी पेरणी केली जाते तिला धूळ पेरणी असं म्हणतात. त्यानंतर आहे झाडाला फुटलेली नवी पालवी म्हणजेच घुमारे, बांबूपासून तयार केलेली लेखणी बोरू, सूरपारंबी या खेळातील काठी सूर, छोट्या जागेतून येणारा सूर्यप्रकाश कवडसा, शरीराचा तोडलेला मांसल भाग लचका, स्वतःबद्दलची जाणीव आत्मभान, कान देऊन लक्षपूर्वक ऐकणे कानोसा, शेतजमिनीवरील कर शेतसारा, लोकांनी केलेले आंदोलन जन आंदोलन, अतिशय कष्टाचे काम सक्त मजुरी, भुकेलेले आणि पैसा नसलेले भुके कंगाल, पायात चपला वगैरे न घालता अनवाणी, अपेक्षा नसताना घडलेली गोष्ट अनपेक्षित, अरण्याचा राजा वनराज, अरण्याची शोभा वनश्री, आग विझवणारे यंत्र अग्निशामक यंत्र, भाषण ऐकणारे श्रोते, अन्न देणारा अन्नदाता, आधी जन्मलेला अग्रज, आईवडील नसलेला पोरका अनाथ, ईश्वर आहे असे मानणारा आस्तिक, अचूक गुणकारी असे रामबाण, अगदी मुळापासून राहणारे आदिवासी, अस्वलाचा खेळ करणारा दरवेशी, ईश्वर नाही असे मानणारा नास्तिक, अग्नीची पूजा करणारा अग्निपूजक, आईचे मुलाविषयीचे प्रेम वात्सल्य, आकाशाचा भेद करणारा गगनभेदी, आवरता येणार नाही असा अनावर, आठवड्याने प्रसिद्ध होणारे साप्ताहिक, इच्छिलेले देणारा मणी चिंतामणी, उपकार जाणण्याची प्रवृत्ती कृतज्ञता, एकाच काळात असणारा समकालीन, कमळासारखे डोळे असणारा कमलनयन, कर्तव्याकडे पाठ फिरवणारा कर्तव्य पराङ्मुख, कर्तव्य करण्यात तत्पर असणारा कर्तव्यपरायण, कष्ट करून श्रमावर जगणारा श्रमजीवी, कानास गोड लागणारे कर्णमधुर, कुळातील पूजेची देवता कुलदेवता, कोणालाही कळू न देणे बिनबोभाट, कसलीही इच्छा नसलेला निरीच्छ, कथा लिहिणारा कथाकार, कधीही न हरणारा अजिंक्य, कथा सांगणारा कथेकरी, कविता करणारी कवयित्री, एकटा राहणारा एकलकोंडा, गाणे गाणारा गायक, चरित्र लिहिणारा चरित्रकार, कविता गाऊन दाखवणारा काव्यगायक, कमी आयुष्य असलेला अल्पायू अल्पायुषी, किल्ल्याच्या भोवतालची भिंत तट, कुस्ती खेळण्याची जागा आखाडा तालीम, केलेले उपकार जाणणारा कृतज्ञ, केलेले उपकार विसरणारा कृतघ्न, कैदी ठेवण्याची जागा तुरुंग कारागृह, खूप दानधर्म करणारा दानशूर, खूप आयुष्य असणारा दीर्घायुषी, खूप पाऊस पडणे अतिवृष्टी, घोडे बांधण्याची जागा पागा तबेला, घरातील मधले दालन माझघर, चार पाय असणारा चतुष्पाद, चांगले आचरण असणारा सदाचारी, खूप मोठा विस्तार असलेले ऐसपैस विस्तीर्ण, गायीसाठी काढून ठेवलेला घास गोग्रास, घरदार नष्ट झाले आहे असा निर्वासित, जादूचे खेळ करून दाखवणारा जादूगार, ज्याच्या हातात चक्र आहे असा चक्रपाणी चक्रधर, ज्याला मरण नाही असा अमर, ज्याला लाज नाही असा निर्लज्ज, जमिनीवर राहणारे प्राणी भूचर, जाणून घेण्याची इच्छा जिज्ञासा, जमिनीखालून गेलेला रस्ता भुयार, तोफ असलेला गाडा रणगाडा, दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक, दर वर्षाला प्रसिद्ध होणारे वार्षिक, दगडावर कोरलेले लेख शिलालेख, तोंडातोंडी चालत आलेली गोष्ट दंतकथा, त्रास देणारे समाजातील लोक समाजकंटक, दर महिन्याला प्रसिद्ध होणारे मासिक, दर पंधरवड्याला प्रसिद्ध होणारे पाक्षिक, दोन वेळा जन्माला आलेला द्विज, दुसऱ्यावर अवलंबून असलेला परावलंबी, देवापुढे सतत जळणारा दिवा नंदादीप, दुसऱ्याच्या मनातले जाणणारा मनकवडा, दुसऱ्याच्या ताब्यात असलेला अंकित, दगडाच्या मूर्ती घडवणारा शिल्पकार, दररोज ठरलेला कार्यक्रम दिनक्रम, देशाची सेवा करणारा देशसेवक, धान्य साठवण्याची जागा कोठार, पाहण्यासाठी आलेले लोक प्रेक्षक, पाण्यात राहणारे प्राणी जलचर, प्रेरणा देणारा प्रेरक, बातमी आणून देणारा वार्ताहर, भाषण करणारा वक्ता, मूर्ती बनवणारा मूर्तिकार, योजना आखणारा योजक, लोकांचा आवडता लोकप्रिय, शोध लावणारा संशोधक, माकडाचा खेळ करणारा मदारी. धन्यवाद.